आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये, यातल्या पत्र क्रमांक 4 याचा भाग चौथा. आपणाला समजेल त्या मार्गाने ईश्वर सेवा करण्यास प्रारंभ करावा. तो चूक आहे किंवा बरोबर आहे, बिकट आहे किंवा सुगम आहे, आडमार्ग आहे की राजमार्ग आहे, याचा विचार करण्याचे कारण नाही. पण यात एक अट आहे, ती ही की सेवा प्रामाणिकपणे आणि धैर्याने करावी. पण दुर्दैवाची गोष्ट ही की अशी प्रामाणिक आणि धैर्यशील माणसे क्वचित आढळतात. आपणाला दरोडे घालणे हे परमेश्वरी कार्य वाटत असेल, दुसऱ्याला लुबाडणे, फसवणे, छळणे हीच परमेश्वर सेवा वाटत असेल तर उघड उघड छातीठोकपणे त्या गोष्टी करून पाहाव्या. अशावेळी लगेच आतून ध्वनी निघतो की आपला मार्ग चुकतो आहे. हाच परमात्म्याचा बोल असतो. अर्थात तो आपणाला अचूक मार्ग दाखवीत असतो. आपण मात्र कित्येक प्रसंगी त्याची आज्ञा न जुमानता क्षुद्र स्वार्थाला बळी पडून दुःखाचे विभागी होतो. परमात्मा प्रत्येक प्राणीमात्राला हिंसेतून अहिंसेकडे, पापातून पुण्याकडे, असत्यातून सत्याकडे नेण्याला सहाय्य करण्यासाठी सदैव त्याच्या पाठीशी उभा असतो. त्याचे आदेश मनुष्याने ऐकले मात्र पाहिजेत. आजपर्यंतच्या अनेक साधू संतांनी परमेश्वर सेवेचे नानाविध प्रकार आम्हास अनुभवानी सांगून ठेवले आहेत. आपण संतांचे कोणतेही ग्रंथ वाचा आणि त्यांनी वर्णिलेल्या कोणत्याही प्रकाराने परमेश्वर सेवेला सुरुवात करा. प्रत्यक्ष आचरणाला प्रारंभ करा. नाहीतर हजारो हजार ग्रंथ वाचूनही तुम्ही कोरडेच राहाल. आचार ही धर्माची, धार्मिकतेची कसोटी आहे. भगवद्गीता उघडा, तीवर किती पंडितांनी टीका केल्या आहेत ते पाहू, त्यांचा अभ्यास करू आणि मग परमेश्वर सेवेचा सर्वोत्तम मार्ग कोणता ते ठरवू. असा विचार करू लागला तर त्यासाठी तुमचा उभा जन्मही पुरा पडणार नाही. गीता एकदा पाहिजे तर वाचा. अद्वैष्टा सर्व भूतानाम एवढे एक लक्षण, परमेश्वर सेवेचा एवढा एक प्रकार आवडला, कळला तरी पुरे.
करा आचरणाला सुरुवात. कोणत्याही भूतमात्राचा द्वेष करू नये एवढी एकच शिकवण पूर्णत्वाने आचरणात आणाल तरी सर्वोत्तम भक्त व्हाल. आपण अपूर्ण आहो, असमर्थ आहो किंवा पापी आहो म्हणून भिण्याचे कारण नाही. परमेश्वर काय संतांच्या ठिकाणीच असतो आणि दुर्जनांच्या, पापीजनांच्या ठिकाणी त्याचे अस्तित्व नसते? प्रत्येकाच्या अंतःकरणात त्याचे अस्तित्व आहे. संतांच्या ठिकाणी तो अधिक व्यक्त असतो तर दुर्जनांच्या ठिकाणी तो अव्यक्त किंवा सुप्त असतो, अगर कमी व्यक्त असतो इतकंच. पापी लोकही नीती आचरित नाहीत असे थोडेच आहे. चोर आणि दरोडेखोरसुद्धा आपसात प्रामाणिकपणा पाळतात आणि परस्परांवर विश्वास ठेवतात. अर्थात त्यांचे ठिकाणी सद्वृत्ती असतेच, पण त्याची मर्यादा अगदी अल्प असते. असो, तेव्हा पापपुण्याच्या किंवा नीती अनितीच्या कल्पना या अशा आहेत. आपण आज पापी असलो तरी भविष्यकाळ आपला आहे. आपण आज अपूर्ण असलो तरी भविष्यकाळ आपला आहे. पूर्णत्वाकडे जाण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. कोणत्या मार्गाने जावे हा प्रश्न तुमच्या पुढे उभा राहणार नाही. सर्वोत्तम भक्त बनणे हे आपले ध्येय असावे. भक्ताची लक्षणे गीतेच्या 12व्या अध्यायात फार सुंदर रीतीने वर्णिली आहेत. त्यासंबंधी साधल्यास पुढे केव्हा तरी सविस्तर लिहीन. आपण ती सर्व वाचून काढावी, म्हणजे मुक्तीश्रेष्ठ का भक्तिश्रेष्ठ याचे उत्तर त्यात यथार्थत्वाने दिलेले आढळून येईल. एकनाथी भागवतात अगर तुकारामांचे अभंगात मुक्तीवरील भक्तीची कल्पना अधिक स्पष्टपणे आढळून येते. मोक्षपदे तुच्छ केली या कारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी, असे तुकोबांनी स्पष्ट लिहिले आहे. जयाची ये आवडी केली मजशी कुळवाडी, भोग मोक्ष बापुडी त्यजिली कुळे. ऐसा द्वंद्व निर्मुक्त भयोद्वेगरहित याहीवरी भक्त माझ्या ठाई, त्याहीवरी भजनशील माझ्या ठाई, मग याहीवरी पार्था माझ्या भजनी आस्था, असे ज्ञानेश्वरीतही अनेक उल्लेख आले आहेत. आता हे पत्र पुरे करतो. मनात असलेले सर्व विचार लिहित बसलो तर आणखी पत्रास पानेही पुरणार नाहीत. आज सुट्टी होती म्हणून लिहायला बसलो आणि 2.5-3 तासात लिहवले तेवढे लिहून काढले.
मला खूप लिहावेसे आणि सांगावेसे वाटते, पण तूर्त ते मी कोणाला सांगणार? श्री पटवर्धन मास्तर वगैरेंना थोडी बहुत करमणूक व्हावी म्हणून मलाही प्रेमाने चार शब्द लिहावेसे वाटतात. शिवाय मातोश्रींचे मी येथे मनाने स्मरण केले तरी प्रत्यक्ष शब्दाने बोलणे मला कसे शक्य आहे? मातोश्रीला या पत्रातील जाडजूड शब्दांचा अर्थ कळाला नाही तरी आपण सर्व त्यांना भावार्थ सांगण्यास समर्थ आहातच. पत्र पटवर्धन मास्तर, श्री रामभाऊ दादा, डॉक्टर मिराशी वगैरे बंधुजनांकरताही व घरातील मंडळींकरताही आहे. श्री गोपाळ नानाला आवडेल तर त्यांनाही आम्ही ना न म्हणो. माझ्यावर आपली कोणत्याही प्रकारे अवकृपा होणार नाही अशी अपेक्षा मी बाळगू ना? श्री पटवर्धन मास्तरांना माझी विनंती सांगा की आठवड्यातून काही काळ अगर मधून मधून 8-15 दिवसांनी केव्हा तरी सवड काढून तुम्ही आणि त्यांनी मातोश्रीला ज्ञानेश्वरीतील काही सुंदर सोप्या ओव्या समजावून सांगाव्या. या बाबतीत कसलाच संकोच ठेवू नये. त्यांचे पुष्कळ वाचन आहे, ते शिक्षक आहेतच, समजेल तसा अर्थ सांगावा. परमेश्वराच्या स्वरूपासंबंधी थोडीफार चर्चा मधूनमधून होईल तर तेवढीच संसारात काही शांती, समाधान आणि विश्रांती लाभेल. आणि असे होता होता कधी काळी सुखे असो संसारी मग जवळीच हरी असा तुकोबारायांप्रमाणे आपणा सर्वांना प्रत्यय येईलही. सर्वत्र बंधूस सप्रेम नमस्कार. ती सौ मातोश्रीस सप्रेम नमस्कार. ती सौ वैनीस सप्रेम नमस्कार. चिरंजीव शिवरामादी लहान मुलास सप्रेम आशीर्वाद. पाडव्याचे सुमारास तिकडे येण्याचा विचार आहे. सर्वांचे प्रकृतीस जपावे, कळावे, सेवेसी श्रुत होय हे विज्ञापना. आपला रामभाऊ. याबरोबरच पत्र क्रमांक 4चं वाचन आता पूर्ण होत आहे. उद्यापासून आपण पत्र क्रमांक 5चं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.